नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय उपमा. तर उपमा बनवणार आहे आपण तो जाड रवाचा उपीट बनवणार आहे म्हणजे. तर इथं आपण एक वाटी इथं रवा घेतला, एक वाटीला अगदी थोडा किंचित कमी, तर जाड रवा इथं वापरलाय आपण. तर इथं जाड रवा आपण घेतलेला आहे, जवळजवळ पाऊण वाटी घेतलेला आहे, थोडं कमी. त्यानंतर इथं एक कांदा घेतलाय बघा चिरून आपण, एक छोटासा टोमॅटो आहे तो बारीक चिरून घेतलाय. आपल्याला तूप लागणार आहे दोन ते तीन चमचे, काजू घेतले थोडेसे आपण इथं सात आठ. त्यानंतर हिंग पावडर लागेल आपल्याला, मोहरी लागणार आहे आपल्याला पाव चमचा, जिरं पाव चमचा, हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ लागणार आहे, कोथिंबीर घेतली आपण. त्यानंतर आपल्याला इथं हे बघा शेंगदाणे लागणार आहेत थोडे मुठभर, दोन मिरच्या घेतल्यात आपण इथं कट करून, कढीपत्ता लागणार आहे आपल्याला इथं थोडासा फोडणीसाठी. इकडे बघा लिंबू आणि साखर लागणार आहे, तुम्हाला आवडल्यास तुम्ही टाका, नाही टाकले तरी चालते. त्यानंतर पाणी आणि फोडणीसाठी तेल.
तर इथं बघा साहित्य सांगून झाले. जाड बुडाची कढई आपण घेतलेली आहे. कढई आपण तापून पुन्हा एकदा गॅस बारीक करून घेऊन रवा आपण कढईमध्ये घालून घेतलाय. तर रवा आपला कढईत टाकलेला आहे आपण. तोपर्यंत आपण इकडं आदन ठेवूया. ज्या वाटीने रवा घेतलाय त्याच वाटीने दोन वाट्या भरून आपण इथं पाणी ठेवणार आहे. पाणी उकळायला आपण एका साईडला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपला रवा आहे तो छान भाजून घेऊया. अगदी हलक्या हाताने आणि बारीक गॅसवर आपल्याला रवा भाजायचा आहे. रव्याचा कलरही बदलला नाही पाहिजे आणि रवाही छान भाजला पाहिजे. एक चमचा तूप टाकून घेऊन आपण ह्याला छान असं भाजून घेऊया. कंटिन्यू ह्याला आपण सारखं हलवत राहायचं, म्हणजे रवा पण करपला जाणार नाही आणि मस्त असा रवा आपला भाजला जाईल. तर इथं बघू शकता मस्त असा सरसरीत आपला हा रवा आता भाजायला लागलेला आहे. अगदी बारीक गॅस ठेवलेला आहे आपण. तर इथं बघू शकता रवा आपला छान आता भाजून झालेला आहे. रवा भाजण्यासाठी मला सहा ते सात मिनिटं लागलेली आहेत. तर छान असा रवा आता इथं आपला भाजलेला आहे. इथं बघू शकता कलर जरी बदलला नसला तरी रवा आपला एकदम छान भाजलेला आहे. जेवढा तुम्ही रवा पटकन मोठ्या गॅसवर भाजता तेवढा रवा आतून तुमचा कच्चा राहतो. त्यामुळे मी बारीक गॅसवर रवा भाजून घेऊन एका ताटलीत आता काढून घेते. आता तीच कढई आपण पुन्हा ठेवली, त्यामध्ये एक पळी आपण तेल टाकलेले, त्यामध्ये आपण मुठभर शेंगदाणे घेतलेले आणि थोडे आपण काजूचे काप घेतले ते टाकून घेतले. आता ते पण आपल्याला हळूवार इथं भाजून घ्यायचे छान असे मस्त असे तळले की छान कुरकुरीत असे आपल्या उपम्यामध्ये हे लागणार आहेत. त्यासाठी आधीच आपण हे काजू शेंगदाणे छान भाजून घेतोय. तर दोन ते तीन मिनिटं चांगले ह्याला एकसारखं हलवून आपण कलर बदलेपर्यंत छान असे एकदम असे क्रंची करून घ्यायचे.
तर इथं बघू शकता तुम्ही कलर बदलायला लागलेला आहे. तर शेंगदाणे आणि काजू पण आपले छान भाजलेत. एका छोट्याशा ताटलीत आपण बाजूला काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं पुन्हा एकदा एक पळी तेल टाकले आणि ह्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता असं सगळं आपण टाकून घेतलेलं आहे. फोडणी चांगली खमंग परतून घ्यायची आपल्याला. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कापलेला कांदा टाकून घेतलाय. आता कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनिटं कांदा एकसारखा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता कांद्याचाही कलर आपला छान बदलायला लागलेला आहे. पाणी आपलं इकडे चांगलं उकळले. आता कांदा परतून झाला, त्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो आहे तोही घालून घेऊया. टोमॅटो कांदा चांगला मऊ मऊ होईपर्यंत पुन्हा एक तीन चार मिनिटं चांगला परतून घ्यायचे. तर इथं बघू शकता तीन चार मिनिटं चांगला कांदा टोमॅटो आपला परतून झालेला आहे. आता मस्त कांदा टोमॅटो मिक्स झालेला आहे, छान परतलेला आहे. त्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घालून घेऊया. हळद तुमच्या आवडीनुसार टाका. व्हाईट कलरचं पण उपीट चांगलं चवीला लागतं. त्यानंतर त्याच्यामध्ये भाजलेला रवा घालून घेऊया. आता रवा आपल्याला एक दोन मिनिटं पुन्हा एकदा इथं तेलावर परतून घ्यायचा आहे. तर दोन एक दोन मिनिटं आपण रवा चांगला इथं परतून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही एक ते दोन मिनिटं आपण हा रवा पुन्हा आपल्या कांद्याच्या फोडणीवर चांगला परतून घेतलाय. आता त्यानंतर आपण उकळलेलं पाणी ते इथं आपण या रव्यामध्ये घालणार आहे. तर हळूहळू आपण हे पाणी इथे उकळ रव्यामध्ये घालून घेऊया. हळूहळू पाणी घालायचं कारण अंगावर आपल्याला उडू शकतं. तर इथं बघू शकता तुम्ही दोन वाट्या पाणी ठेवले, बरोबर प्रमाणासहित हे उपमा केलेला आहे मी. आणि सगळं पाणी आपण इथं उपम्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेतलं, साखर टाकली आपण, चवीनुसार मीठ टाकून घेतलंय, वरून थोडी ताजी कोथिंबीर घालून घेतली आणि पुन्हा याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता गरम पाण्यामुळे आपला जो उपमा आहे तो चांगला मऊ आणि लुसलुशीत होणार आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपण इथं जाड रवा वापरलेला आहे. वरून एक तूप टाक एक चमचा तूप टाकलेले आहे. तुपामुळे ह्याचा स्वाद छान वाढतो, उपीट चवीला खूप वेगळं लागतं, छान लागतं.
एक चमचा तूप घातल्यानंतर पुन्हा याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे, काजूचे काप घालून घ्यायचे. तर थोडे काजूचे काप आणि शेंगदाणे आपण बाजूला ठेवून बाकी सर्व टाकले. एक दोन मिनिटं झाकण टाकलं होतं. झाकण टाकल्यानंतर पुन्हा झाकण उघडले बघा. मस्त आपला एकदम मोकळा ढाकळा मऊ लुसलुशीत उपमा आज नाश्त्यासाठी तयार झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही अगदी रव्याचा एक एक दाणा छान असा दिसतोय. इथं बघू शकता तुम्ही किती छान असं आपलं उपीट तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण लगेच वाढायला घेतोय. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने छान आपण योग्य प्रमाण घेऊन आज नाश्त्यासाठी छान असं पिवळ्या कलरचं उपीट बनवलेलं आहे. मस्त झालंय, लुसलुशीत झालंय. शिवाय जाड रवा वापरलेला आहे त्यामुळं खूप सुंदर झालेलं आहे. वरून याला आपण आता पुन्हा एकदा शेंगदाणे आणि काजूचे काप घालून घेणार आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसेल. तर इथं बघू शकता सुंदर असा आपला हा उपमा तयार झालाय. वरून लिंबाची फोड ठेवली आपण. चवीला एकदम भन्नाट चवीचा आज आपण हा छान असा उपमा नाश्त्यासाठी बनवलेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.